हाय फ्रेंड्स, पाहू शकता आज आपण मस्त असं तिळगुळाचं लाडू बनवणार आहे मकर संक्रांतीच्या. सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज आपण लाडू कसे बनवायचे ते सर्वात आधी पाहून घेऊया. इथं मी सर्व साहित्य घेतलेलं आहे. अर्धा किलो तीळ, एक छोटी वाटी शेंगदाणे, एक वाटी अर्धा किलो गूळ आणि 2 चम्मच असे तूप घेतलेलं आहे. तर हे सर्व आपल्याला तिळाचे लाडू बनवण्यासाठी लागणार आहे. तर सर्वात आधी आपण आता तिळाला भाजून घेऊया. गॅसवर आपण इथं कढाई ठेवलेला आहे. शेंगदाणा आपण भाजून त्याच्या वरचे सगळे स्किन काढून घेतलेलं आहे. आता आपण तीळ भाजून घेऊया. एकदम हलकी नॉर्मल भाजायचे आपल्याला तीळ. या प्रकारे हलवून छान असं भाजून घ्यायचे. तिळाला मी साफ करून घेतलेले आहे आधीच. पाहू शकता आपण मस्त असं तीळ भाजून घेऊया. अगदी हलकी भाजायचे बारीक गॅसवर. आपल्याला कंटिन्यू हलवत राहायचे तीळ भाजताना. मस्त असे संक्रांतीचे तिळगुळाचे लाडू, गोल गोल लाडू छान प्रकारे बनवून तयार करायचे आपल्याला. अगदी साधं आणि सोपं आहे आणि झटपट तयार होणार आहे. पूर्ण व्हिडिओ बघत जावा, तुम्हाला कळेल. आपले तीळ तडतडायला लागले की समजून जायचं की आपले तीळ भाजले म्हणून. आता आपण गॅस बंद करून टाकले. तीळ आपली भाजलेली आहे. अशी तडतड तड करायला लागली की समजून जायचं की आपले तीळ छान अशी लालसर खरपूस भाजून झालेली आहे. आता आपले तीळ आपण एका प्लेटीमध्ये काढून घेऊया. आता आपले शेंगदाणे भाजलेलेच आहे. हलकासा आपण गरम करून घेऊया नॉर्मली. पाहू शकता छान असे लालसर तीळ आपले भाजून तयार आहे. या प्रकारे आपल्याला भाजायचं आहे, जास्त काळे करायचं नाहीये. ते सुद्धा आपण काढून घेऊया. गरम झालेत आपले शेंगदाणे. आपल्याला तीळ आणि शेंगदाणे हलकं थंड करायचं आहे थोडंसं. आता आपण इथं एवढं गूळ घेतलेला आहे. पाहू शकता गूळ आणि शेंगदाणे आपण या प्रकारे घेतलेला आहे. आता आपण मिक्सरमधनं काढून घेऊया. बघू शकता आपण छान असा शेंगदाण्यामध्ये अर्धा गूळ बारीक असं या प्रकारे करून घेतले तर आणि अर्धा गूळ या प्रकारे मिक्सरमधनं काढून घेतलेले आहे. आता आपण सर्व ह्याच्यामध्ये मिक्स करूया. शेंगदाण्यामध्येच आपल्याला तीळसुद्धा टाकायचा आहे. पाहू शकता या प्रकारे. आणि सगळं मिक्स करायचे आपल्याला, गूळ, शेंगदाणा आणि तीळ. गरम गरम तिळामध्ये या प्रकारे आपल्याला मिक्स करून घ्यायचे आधी.
पाहू शकता आपण हे सर्व मिक्स करताना आपल्याला तूप टाकायचे, थोडा थोडा गरम तूप टाकायचे. या प्रकारे थोडा थोडा करून टाकायचे. तूप गरम आहे, थोडं सांभाळूनच या प्रकारे थोडा थोडा टाकायचं आणि मिक्स करायचं आहे. सर्व आधी आपण मिक्स करून घेऊया. आपण तूप टाकून घेतलेलं आहे आणि छान असं आपल्याला आता मिक्स करून घ्यायचं आहे. पाहू शकता या प्रकारे आपण मिक्स करून घेतलेलं आहे सर्व आणि या प्रकारे आपल्याला लाडू बांधायचा आहे थोडा थोडा घेऊन. पाहू शकता असे पटपट लाडू बनतात ते आणि आपल्याला साईडला ठेवायचे. सर्व लाडू याच प्रकारे बांधायचा आहे. पटापट बांधायचे आपल्याला. जर नाही बांधले गेले तर थोडाफार हाताला पाणी लावायचं आणि या प्रकारे बांधायचं. एकदम सोपं आहे, झटपट असे लाडू तयार होतात. पाहू शकता या प्रकारे लाडू आपले सर्व तयार करायचं आहे. अजून एक बांधून दाखवते मी तुम्हाला. पाहू शकता सर्व लाडू या प्रकारेच बांधायचे आपल्याला, एकदम सोपं आहे. सर्व बांधून घेऊया आपण आता. पाहू शकता आपले सर्व लाडू किती सुंदर असे तयार झालेले आहेत. एक नंबर लाडू असे तयार झालेले आहेत, एकदम मस्त असं खुसखुशीत आणि फोडल्या की लगेच फुटतंय. तुम्हाला फोडून सुद्धा दाखवते मी. या प्रकारे गोल गोल लाडू हे बघा अगदी सहज फुटते. छान असं एक नंबर लाडू तयार झालेले आहेत. तर या प्रकारे नक्की तुम्ही पण बनवा एकदा आणि कसं वाटले तिळाचे लाडू हे पण कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. Bye bye.